यम आले. आईला भेटायला यम आल्याच्या नंतर मग आईने त्या ठिकाणी आपल्या मुलाला गरुडाला सांगितलं की मला आज भेटायला यम आले होते. गरुडाने विचारलं, देवदेवता भेटायला येत होत्या इथपर्यंत ठीक होतं, पण यम तर कधी कोणाच्या घरी रिकाम्या चकरा मारत नाही, मग याचं इथं काय काम होतं? नक्कीच याला माझ्या घेऊ माझ्या आईला घेऊन जायचा प्लॅन याचा काहीतरी डोक्यामध्ये असणार आहे. असं म्हटल्याच्या नंतर मग त्यानं काय केलं, आपल्या आईला उचललं आणि गंधमार्दन नावाच्या पर्वताच्या गुहेमध्ये गुफेमध्ये त्या आईला नेऊन ठेवलं. जसं त्या ठिकाणी आईला नेऊन ठेवलं तसं यम महाराज परत त्या ठिकाणी हजर झाले आणि हजर झाल्याच्या नंतर पुन्हाही तिथं हसू लागले. आणि आदल्या दिवशी भेटायला आले होते त्याही दिवशी हसूनच गेले होते. आईने सांगितलं होतं, म्हटले माझी विचारपूस तर काही केली नाही पण माझ्याकडे बघून फक्त हसत होते. असं म्हटल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी परत तिथं आल्याच्या नंतर परत यम महाराज त्या ठिकाणी हसले. गरुडाने विचारलं, गरुड म्हटले, यमा तुम्ही काल आले होते, काल माझ्या आईच्या तब्येतीची विचारपूस तर तुम्ही नाहीच केली, पण काल तुम्ही माझ्या आईकडे बघून हसत होते आणि आजही या ठिकाणी तुम्ही हजर झालात आणि आजही तुम्ही हसत आहात, याचं कारण काय? त्या यम महाराजांनी सांगितलं, म्हटले मी काल आलो होतो, काल तुझ्या आईकडे पाहून हसलो होतो, त्याचं कारण वेगळं होतं, आणि मी आजही आलोय आणि आजही तुझ्या आईकडे पाहून हसतोय, याचंही कारण वेगळं आहे. काल हसत होतो तो याकरता तुझ्या आईचा मरणाचा काळ जवळ येण्याकरता फक्त एक प्रहराचा कालावधी शिल्लक राहिला होता, रात्रीच्या एक प्रहराचा कालावधी शिल्लक राहिला होता. आणि मी आज हसतोय याकरता, काल मला असं वाटत होतं की एक प्रहराचे प्रहराचा कालावधी शिल्लक राहिलाय आणि या एक प्रहरामध्ये त्या आईचं मरण तर या गंधमार्दन नावाच्या पर्वताच्या गुफेमध्ये आहे, मग एवढ्या कमी वेळामध्ये तिला तिथं कोण घेऊन जाणार? आणि पहिल्यांदा असं होणार होतं की पहिल्यांदा भगवंताच्या विधिविधानामध्ये बदल होणार होता, म्हणून मी हसलो. पण मी आता हसतो याकरता एक प्रहराचा काय अर्ध्या प्रहराचा कालावधी जरी शिल्लक असला तरी देवाने मात्र ठरलेल्या ठिकाणी त्या म्हातारीला आणून ठेवलं. कसं? गरुडाला बुद्धी देऊन. मग त्या ठिकाणी आणून ठेवल्याच्या नंतर मग मी आता हसतोय याकरता की भगवंताच्या विधिविधानामध्ये कधी बदल होत नाही, याकरता मी हसतोय म्हटले. विधिविधान कधीही कोणाला चुकत नाही, मरण कधी कोणाला चुकत नाही, मरणाची वेळ कधीही कोणाला चुकत नाही. कधी कधी आपण असं म्हणत असतो वेळ आली होती पण काळ आला नव्हता. जसं मरणाची वेळ काळ त्या ठिकाणी सगळंही त्या ठिकाणी एकत्रित यावं लागतं. वेळ आली की माणसाला निघावं लागतं, वेळ आली की माणसाला निघावं लागतं. इथं कुणाचाही वशिला चालत नाही. नाहीतर आतापर्यंत श्रीमंत लोकांनी पैशाची बॅगाची बॅगा भरून दिली असते यमांना, म्हटले असते जा निघ परत.
कमवलेला पैसा आयुष्य विकत घेण्याकरता कामी आला असता, पण असं गरीब आणि श्रीमंत या मृत्यूच्या दारामध्ये कुठलाही वशिला चालत नाही. पहा, गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रिकर नाव त्यांचं, कोरोनाच्या काळामध्ये त्यांचा लेख आला होता. ते म्हटले, त्यांना ज्यावेळेस कोरोना झाला त्यावेळेस ते हॉस्पिटलमध्ये होते. महाराष्ट्रातले हॉस्पिटल, भारतातले हॉस्पिटल चांगले नाहीत म्हणून ते अमेरिकेतल्या हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथंही गेल्याच्या नंतर तिथल्याही डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला नाही वाचू शकत, अगदी काही प्रहराचा काही वेळ वेळ तुमच्याकडे शिल्लक आहे, अगदी एक दोन दिवसाची वेळ तुमच्याकडे शिल्लक आहे पहा, आणि आता आम्ही तुम्हाला नाही वाचवू शकत. ते मनोहर पर्रिकर त्या गोव्याचे माजी मुख्यमंत्री होते. इतकी पद प्रतिष्ठा संपत्ती त्यांच्याजवळ होती. कळून चुकलं त्यांना आपला अंतकाळ आता जवळ येणार आहे. त्यांनी एक लेख लिहिला, तो फेसबुकवर आला होता. त्या लेखामध्ये असं होतं, ते म्हणतात, आज माझ्याकडे काय नाहीये, आज माझ्याकडे आज माझ्याकडे काय नाहीये, आज माझ्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, पद आहे, प्रतिष्ठा आहे. महाराष्ट्रातले भारतातले दवाखाने चांगले नाहीत म्हणून मी अमेरिकेसारख्या बलाढ्य देशामध्ये मी आलोय. कशा करता? इलाजा करता. कशा करता? मी जगावं या करता. कशा करता? आयुष्य विकत घेण्याकरता. त्यांचा असा भ्रम होता की मी पैशाच्या जोरावरती अमेरिकेत जाऊ शकतो आणि अमेरिकेत जास्त त्या ठिकाणी प्रगतशील राष्ट्र आहे म्हणून मी त्या ठिकाणी जाऊन मी वाचू शकतो, माझं मरण चुकवू शकतो, त्यांना असं वाटलं. पण ज्या वेळेस डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला वाचवू शकत नाही, त्यावेळेस त्यांना कळून चुकलं की आपल्याकडे असणारी संपत्ती काहीही कामाची नाही, आपल्याकडे असणारी संपत्ती काही कामाची नाही. त्यांना कळून चुकलं आणि त्यावेळेस त्या लेखामध्ये लिहितात की बाबांनो, आयुष्यामध्ये एवढंच करा जेवढं आपल्याला गरज आहे, गरजेपुरतं कमवा, गरजेपेक्षा जास्त कमवू नका, पोटावरती बांधून नेण्याचा विचार करू नका. जशी पक्षी अंगणामध्ये येतात, दाणे टिपतात आणि निघून जातात, ते उद्याची चिंता करतात का? नाही करत. उद्याची चिंता करतात यासाठी कधी त्यांनी असा विचार केलाय की हे दाणे टिपलेत, या माणसाच्या दारात जे दाणे आहेत, उरलेले दाणे आपण बांधून घेऊन जावेत, कधी विचार केलाय त्यांनी? उद्यासाठी आपण कुठल्या तरी एका सुरक्षित ठिकाणी ठेवूया असा विचार केला त्यांनी? नाही केला. पक्षी अंगणी उतरती जे का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. संसारामध्ये जीवन जगत असताना माणसानं असं जीवन जगावं. पक्षी अंगणी उतरती जे का गुंतोनिया राहती, पक्षी अंगणात येतात, दाणे टिपतात आणि निघून जातात, ते गुंतून थोडे राहतात. त्याच अभंगामध्ये दुसरं प्रमाण दिलंय की पाहुणा हा काही वेळेपुरता पाहुण्याच्या गावी.